नमस्कार, मी श्याम शिवाजी जाधवर, हॉटेल भवानीचा ओनर. संगमनेर पाटी इथे हॉटेल असून हॉटेल म सर्व हॉटेल मालकांना सतर्कतेचा इशारा म्हणून सांगण्यात येतो आहे की हॉटेलला काय ग्राहक येऊन फुकटचं खाणे आणि गपचीप इकडं तिकडं कोण नाही याचं बघून पळून जायचं प्रमाण वाढलेलं आहे.
असं किती वेळा प्रकार झाला तुमच्या हॉटेलमध्ये?
असे माझ्याकडे चार ते पाच वेळा प्रकार झालेला आहे. त्यातला मी एक सी सी टी व्हीचा फुटेज टाकलेला आहे, बातमी संकलन लिंक केलं आहे.
हां हां.
तरी पण माझं असं
इतर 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 व्यावसायिकांना तुम्ही काय सांगाल मला हॉटेल व्यावसायिकांना?
तर इतर व्यावसायिका हॉटेल व्यावसायिकांना सांगणं माझं एवढंच आहे की सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचे आहे व कृपया करून होता होईल तेवढ्याने बिल अगोदर घ्यावे, यातून माझा असा संदेश आहे.
हं. हं. हं.
जरी काय परत वाटले तर तुम्ही हॉटेल व्यवसाय हॉटेल व्यावसायिकासाठी कॅमेरा ही तर अतिसुरक्षेचा बाब आहे आणि सगळ्यांनी बसवून घ्यावे व कामगाराचं बी प्रमाण एखाद दुसरं एक्स्ट्रा वाढवले तरी चालतं आहे, जेणेकरून आपल्याला तोटा होणार नाही.
अजून काय सांगावंसं वाटतं का हॉटेल व्यावसायिकांना की जेणेकरून कॅमेरा बसवावा म्हणा किंवा? बरोबर. हं. म्हणजे आपल्याला तोटा होणार नाही. हं, हं, हं. हॉटेलचं नाव परत एकदा सांगा तुमच्या.
Hotel Bhavani and lodging, hotel Bhavani Sangamner Pati,
कुठलं हॉटेल आहे आपलं? हं. अ, पत्ता सांगा एकदा परत एकदा.
hotel Bhavani Sangamner Pati, taluka Barshi, जिल्हा सोलापूर,
हं. तुळजापूर बार्शी रोडवरचं.
तुळजापूर बार्शी रोडला लगत.
धन्यवाद.
नमस्कार.